नमस्कार बालमित्र हो, आज आपण मराठी शब्द कोडी पाहणार आहोत. अशी कोणती गोष्ट आहे ज्यामध्ये खूप छिद्र आहेत तरीसुद्धा तो पाण्याला धरून ठेवतो? उत्तर आहे स्पंज. सगळे गेले रानात अन झिपरी पोरगी घरात. उत्तर आहे झाडणी. आधी बांधून टांगून ठेवले खुंटीला, मग मात्र गोडी गुलाबीने जवळ केले मला. सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे श्रीखंड. एक बाटली दोन रंग, फुटली की सगळे दंग. उत्तर आहे अंड. आजीबाईंच्या शेतात एका सुपात बारा कणसे, त्याचे तीस एकतीस दाणे, अर्धे काळे अर्धे पांढरे, असेही जीवन गाणे. उत्तर आहे वर्ष, महिने, दिवस. अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावे लागते? उत्तर आहे अंड. आईने मला किसलं, साखरेत घोळलं, आंबट गोड चव चाखून पाहुणे खुश झालं. सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे मुरांबा. बेसन कांदा मिरची भारी, गरम खाण्याची मजाच न्यारी. उत्तर आहे भजी. मी फिरतो पण मला पाय नाहीत, मी उडतो पण मला डोळे नाहीत, सांगा पाहू मी कोण आहे? उत्तर आहे ढग. इटुकली पिटुकली आहे ती धिटुकली, हिरवी असो वा लाल, सगळ्यांना प्रिय फार, बघताच येते तोंडाला पाणी, आंबट गोड हीच कहाणी. ओळखा कोण? उत्तर आहे चिंच. पाण्यापासून जन्माला येते आणि पाण्यातच मरण पावते. सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे मीठ. ते काय आहे जे तुम्ही काहीही बोलले की तुटून जाते?
उत्तर आहे शांतता. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.